बातमी आहे डोंबिवली येथील MIDC स्फोट प्रकरणी. या प्रकरणी कंपनीचे मालक मालती आणि Malay Mehta यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. नाशिक येथून त्यांना ताब्यात घेतलंय. मेहेर धाम परिसरातून त्यांना अटक केली आहे. डोंबिवली स्फोटातील मुख्य आरोपी मालती आणि मलय यांना ताब्यात घेतलंय. नाशिकच्या मेहेरधाम परिसरातून अटक करण्यात आलेली आहे. डोंबिवली स्फोटातील हे ज्या कंपनीमध्ये हा स्फोट झाला त्या कंपनीचे मालक आणि या मालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आता या प्रकरणी अधिकचा तपास पोलीस करणार आहेत. तर Amudan कंपनीमध्ये हा स्फोट झाला होता आणि मालक मालती आणि Malay Mehta यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर या प्रकरणी माझे सहकारी श्रेयस पांडे अधिक माहिती देत आहेत. श्रेयस,
या संदर्भामध्ये मालती जी आहे हिला नाशिकमधून अटक करण्यात आलेली होती, कारण नाशिकमध्ये ती आपल्या नातेवाईकांचा आश्रय घेत तिथे लपल्याचं उघडकीस आलं होतं. ठाणे आणि नाशिक गुन्हे अन्वेषण विभागानं ही संयुक्त कारवाई केलेली आहे आणि या कारवाईच्या अंती तिला अटक करण्यात आलेली आहे. डोंबिवलीमध्ये जो काल ब्लास्ट झालेला होता त्यामध्ये आपण पाहिलं 8 कामगारांचा मृत्यू झाला, 64 कामगार जखमी झाले होते. या Amudan कंपनीची जी मालक आहे त्या मालकमध्ये Malay Mehta जिचं नाव आहे ती नाशिकमध्ये आपल्या नातेवाईकांच्या साह्यानं लपून बसली असं ज्यावेळेला उघडकीस आलं त्यावेळेला संयुक्त कारवाई ठाणे आणि नाशिकच्या गुन्हे अन्वेषण विभागानं केली आणि तिला ताब्यात घेतलेलं आहे.
जी जी धन्यवाद श्रेयस दिलेल्या या माहितीबद्दल. तर सकाळपासून आज दिवसभरामध्ये डोंबिवली परिसरामध्ये नेमकं काय काय घडलं या संदर्भात माहिती देतात आपले प्रतिनिधी किशोर पगारे. पाहूयात.
काल झालेल्या डोंबिवलीच्या Amudan या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झालेला होता त्याची तीव्र भयानकता इतकी होती की जवळजवळ 11 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. 64च्या पुढे कालपर्यंत जखमी होते, आता अजूनही जखमी झालेले आहेत आणि एक बचाव कार्याचं काम किंवा शोध कार्याचं काम इथे सुरू आहे. आपण पाहू शकता की जी तीव्रता जी आहे, ती भयानकता जी आहे ती फॅक्टरीची, ती कशा प्रकारे होती, कशा प्रकारचा स्फोट इथे झाला असेल. आता कुलिंगचं काम सुरू आहे, फायर ब्रिगेडचे अधिकारी इथे आहे, त्यानंतर सर्व जे सुरक्षा यंत्रणेचे अधिकारी किंवा पोलीस असतील ही सगळी सुरक्षा इथे चालू आहे. मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. काही लोकांचे तर त्यांच्या इंडस्ट्री ज्या आहेत त्यांचा काही दोष नसताना साध्या फॅक्टऱ्या ज्या आहेत दरवाजे बनवायच्या वगैरे त्यांचं सुद्धा इथे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ते आता सरकारकडे एक वेगळी मागणी मागतायत. परंतु हा जो स्फोटची जी तीव्रता होती त्या अनुषंगाने या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा काल मुख्यमंत्र्यांनी दाखल करायला सांगितलेला आहे. त्या अनुषंगाने कारवाई चालू आहे. अंबादास दानवे आले होते, त्यांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये आम्ही एक धोरण मांडलं होतं, परंतु ते आता ह्या नवीन सरकारने केलं नाही. परंतु हा राजकारणाचा जरी भाग असला तरी कुठेतरी माणसांची किंवा लोकांची जी डोंबिवलीची व्यथा आहे ते मांडण्यासाठी कुठेतरी असे 3 स्फोट झाल्यानंतरही सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही असा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.
तर या प्रकरणी पोलीस प्रशासनाकडून अधिकची माहिती मिळतेय. पोलीस अधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे, पाहूयात.
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता.
बोललो मोबाईल थोडं मागे जाऊ. Crime branch bite. आवाज झाला.
त्यांनी CP साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती.
मोबाईल थोडं मागे.
युनिट 1ची सर्व टीम त्यासाठी लावली होती. त्याच रात्री काल रात्रीच ठाणे क्राईम ब्रँचचे युनिट 4चे श्री कोळी साहेब आणि त्यांची सर्व टीम आज इथं पंचवटी येथे दाखल झाली होती. आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. ते युनिट 4चे छे कोळी साहेब आहेत, त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलिसांना आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
बातमी.